मी इथे अर्धा कप एवढे जाडे पोहे घेतले. जे पोहे आपण कांदा पोहे करायला घेतो तेच हे पोहे आहेत. पोहे आपल्याला 2 ते 3 वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. पोहे आपले धुवून झाले की त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, तर पाणी न घालताच आपल्याला हे झाकून 6 ते 7 मिनिटांसाठी असेच बाजूला ठेवायचे आहेत. 1 कप मी इथे हिरवा मटार घेतलाय. तुम्ही ह्या रेसिपीसाठी फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता. मटार आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. त्यासोबतच आपल्याला 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 4 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा धने घालून पाणी न घालताच मिक्सर चालू बंद करत दरदरीत असं आपल्याला मटार जो आहे तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मटार आहे तो दरदरीत असा मिक्सरला मी छान असा फिरवून घेतला. मी इथे अर्धा चमचा एवढं तेल घालून घेतलंय. तेल गरम झालं की आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा एवढं जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की जो हिरवा मटार आपण मिक्सरला फिरवून घेतलाय तो घालून घ्यायचा. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायची आहे. गॅस कमी ठेवून आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे हिरवा मटार परततानाच ह्यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. मी इथे 1 गाजर किसून घेतले ते घालून घेतले. तुम्ही इथे गाजर बारीक एकदम चिरून सुद्धा घालू शकता. एक शिमला मिरची ती सुद्धा मी जमेल तेवढी बारीक चिरून घेतली ती घालून घेतली. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणत्याही घालू शकता. भाज्या घालून आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झालं की नंतर आपल्याला ह्यामध्ये आता काही मसाले घालायचे आहेत. हिरवी मिरची घातली त्यामुळे लाल तिखट मी कमी घातलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे सगळे मसाले आता मिक्स करून घ्यायचे. आपण धने घातलेले आहे तरीसुद्धा आपल्याला अर्धा चमचा ह्यामध्ये धना पावडर घालायचे. इथे आता सगळे मसाले मिक्स करून झाले. गॅस कमी ठेवून फक्त आपल्याला एकच वाफ काढून घ्यायची आहे. मी आता इथे 1 मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं. 1 मिनिटभर वाफ काढून घेतली म्हणजे भाज्यांचा कच्चेपणा आहे तो सगळा निघून जाईल. आपलं इथे मिश्रण अगदी छान तयार झालंय. तुम्हाला जर आता हे मिश्रण असं दिसत असलं तरीसुद्धा हे थंड झालं की एकदम हे कोरडं होतं. इथे आता मी गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण आपण आता थंड करून घ्यायचं आहे. आपलं मटारचं मिश्रण पूर्णपणे थंड झालं की तुम्ही इथे बघू शकता किती हे मोकळं झाले, अजिबात यामध्ये चिकटपणा नाही. तुम्ही जर हे हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलात तर 10-12 दिवस छान टिकतं. हे आपण एकदम टेस्टी असे मटारचे नगेट्स करतोय, त्यासाठी मी इथे 2 चीज क्यूब घेतलेले आहेत. चीज क्यूब आपल्याला किसूनच घालायचे आहेत, पण मिश्रण पूर्णपणे थंड झालं की नंतरच आपल्याला किसून घालायचे आहेत.
मी इथे चीज घेतले, तुम्ही ह्याऐवजी पनीरसुद्धा घालू शकता. चीज घालून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्यावरती आता अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे. आपण चाट मसाला घातलेला आहे तरीसुद्धा आपल्याला लिंबू पिळून घालायचं आहे. आपले मटारचे नगेट्स एकदम चटपटीत असे तयार मिळतात, जसे बाहेर विकतचे मिळतात ना तसेच हे घरी होतात. तर इथे मी वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घालूनसुद्धा मी मिक्स करून घेतलं. आता आपण हे नगेट्स करण्यासाठी जी वरची पारी असते ना ती आपल्याला करायची आहे. त्यासाठी मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी उकडून घेतलेत. आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचेत. किसून आपल्याला बटाटे का घ्यायचेत हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. बटाटे आपले दोन्ही किसून झाले की इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतले. 5 ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहेत. त्याच्या कडा ज्या आहेत ना त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि हे ब्रेडचे स्लाईस पाण्यामध्ये डीप करून आपल्याला हलक्या हाताने दाबून ह्यामधलं जे सगळं पाणी आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे असं हलक्या हाताने दाबून सगळं पाणी मी काढून घेतलं आहे. बटाटासुद्धा मी इथे किसून झालेला आहे, त्यामध्येच मी ह्या ब्रेडच्या स्लाईस घालून घेतल्या. ह्यामध्ये आता आपल्याला जे पोहे आपण भिजत ठेवले होते ना ते आपल्याला घालून घ्यायचे. इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातले, छोटा पाव चमचा एवढे मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. थोडंसं चवीप्रमाणे म्हणजे पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी मी इथे मीठ घालून घेतले. आपल्याला आता ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण किसून बटाटा ह्यासाठी घेतला की ज्या वेळेस आपण हे पीठ मळून घेतो ना त्यावेळेस बटाट्याची अजिबात कुठे गुठळी राहत नाही. आपल्याला अगदी छान ह्याची पारी तयार करता येते. पीठ हे आपलं कसं मळलं गेलं पाहिजे तर ज्या वेळेस हे तुम्ही बघू शकता मऊसूत असं मळले गेलेलं आहे. आपण जेव्हा ह्याचा गोळा तयार करून पारी करायला घेणार ना तेव्हा त्या पारीला चिरा गेला नाही पाहिजे. चिरा नाही गेला की समजायचं की पीठ आपलं व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं की पारी करताना पिठाला चिरा जात आहे तर तुम्ही पुन्हा ते चांगलं मळून घ्या. इथे आता तुम्ही बघाल तर जास्त जाड आणि जास्त पातळी आपल्याला ही पारी करायची नाही, तर मध्यम अशी करायची. मटारचे नगेट्स आपण तळणार आहोत तर तळल्यावरती जे मिश्रण आहे ना ते आत बाहेर आलं नाही पाहिजे, म्हणून जास्त पारी पातळ करू नका. जाड केलात तर मग नगेट्स खायला चांगले लागणार नाहीत. इथे आपल्याला एक दीड चमचा एवढं हे मिश्रण मटारचं घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हे बंद करून घ्यायचं आहे. बंद करताना आपल्याला सगळ्या साईडचं पीठ आहे ना ते असं बोटाने एकत्र करून ह्याचा छान असा गोल तयार करून घ्यायचा. तुम्ही हे गोल नगेट्ससुद्धा करू शकता किंवा सिलेंडर शेपमध्ये सुद्धा तुम्ही नगेट्स करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
इथे मी छान असा गोल करून घेतलेला आहे. ह्याच पद्धतीत मी सगळे नगेट्स आता इथे करून घेते. एका बाउलमध्ये मी 2 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घालून घेतले आणि जसं आपलं जेवढं आपलं ताक पातळ असतं ना तेवढंच पातळ आपल्याला ही पेस्ट करायची आहे. मी इथे 2 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घेतले. तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवर व 1 चमचा मैदासुद्धा घेऊ शकता. मी वरून लावण्यासाठी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. त्याऐवजी तुम्ही हा जो मका असतो आपण जो चिवडा करण्यासाठी घेतो तो मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल, किंवा ज्या शेवया खीर बनवण्यासाठी घेतो त्या शेवया मिक्सरला फिरवून त्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. पहिलं आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये गुळून झाल्यावरती नंतर ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत. ह्याच पद्धतीमध्ये मी सगळे नगेट्स आहेत ना ते तयार करून घेते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की नंतरच आपल्याला हे तळायला घ्यायचे आहेत. आपण ही वरची पारी करण्यासाठी ह्यामध्ये ब्रेड्स घातले. तुम्हाला ब्रेड्स घालायचे नसतील किंवा ब्रेड आवडत नसतील तर त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. तेल गरम झालं की आपल्याला आता हे घालून सोनेरी रंगावरती चांगले तळून घ्यायचे, पण लगेचच आपल्याला घातल्या घातल्या चमचा झारा लावायचा नाही. खालच्या साईडने चांगले तळले गेले की नंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी इथे मध्यमच ठेवलेली आहे, म्हणजे आतपर्यंत छान ते तळले जातात आणि एकदम कुरकुरीत असे होतात. मी इथे गोल केलेले आहेत. तुम्हाला जर असा सिलेंडर शेप करायचा असेल ना तसा पण तुम्ही करू शकता. गोल करून नंतर हातावरती असा गोल फिरवा म्हणजे असा सिलेंडर शेप येईल. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडतात नगेट्स त्या शेपमध्ये तुम्ही करून खाऊ शकता. इथे आता मी सगळ्या साईडने असं छान सोनेरी रंगावरती हे तळून घेतले. तुम्ही बघू शकता कलर पण किती छान असा आलेला आहे. सगळ्या नगेट्सला आपल्या एकसारखा असा रंग आलेला आहे. माझे इथे सगळे नगेट्स तळून झालेले आहेत. तुम्ही आवाज बघा, आवाजावरूनच तुम्हाला समजेल.
तुम्हाला आता मी एक तोडून दाखवते.
तुम्ही आवाज ऐकला असेल व तोडताना नगेटसुद्धा आवाज ऐकला असेल, तुम्हाला समजलं असेल की आतपर्यंत छान आपले मटार नगेट्स अगदी कुरकुरीत झालेले आहेत. जसे बाहेर विकत मिळतात तसेच अगदी छान चवीचे झालेले आहेत. आता आपण करणार आहोत आपले हिरव्या मटारची दुसरी रेसिपी. त्यासाठी मी बाउलमध्ये 1 वाटी एवढा बारीक रवा घेतलाय. तुम्ही इथे जाडा रवासुद्धा घेऊ शकता. इथे 1 पेला पाणी आपल्याला रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं. मला पाणी कमी वाटत आहे म्हणून मी अजून अर्धा पेला एवढा पाणी घालून घेतलं आहे. म्हणजे 1 वाटी रवा भिजवण्यासाठी मी 1.5 पेला एवढं पाणी घालून घेतलं आहे.
आपल्याला रवा पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये गुठळ्या अजिबात राहू द्यायच्या नाही. रवा चांगला मिक्स करून झाला की आपल्याला ह्याला झाकून 5 ते 6 मिनटं असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण आपली पुढची तयारी करूया. मी इथे एक वाटी एवढा हिरवा मटार घेतलेला आहे. मटार आपल्याला पहिला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. ह्या रेसिपीसाठी आपल्याला लसूण अजिबात घालायची नाही. मी इथे अर्धा इंच आलं घातलं आहे आणि 4 हिरव्या मिरच्या घालून आपल्याला दरदरीत असं मिक्सरला फिरवायचं आहे. फक्त आलं घालायचं, लसूण घालायची नाही. मी इथे मटार चांगला दरदरीत असा मिक्सरला फिरवून घेतला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आपला रवासुद्धा अगदी छान इथे फुललेला आहे. आपल्याला ह्या रव्यामध्ये आता भाज्या घालायच्या आहेत. त्यासाठी मी इथे पाव वाटी एवढा एकदम बारीक चिरलेला कोबी घालून घेतला आणि पाव वाटी मी इथे जेवढा जमेल तेवढा बारीक चिरलेला गाजर घालून घेतला. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही इथे घालू शकता. आपण हिरवा मटार मिक्सरला फिरवून घेतला तो सुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. 2 चमचे एवढी कोथिंबीर घालायचे. चवीनुसार मीठ घालून मी इथे एक छोटा कांदा एकदम बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. आपल्याला हा नाश्ता एकदम छान असा चटपटीत टेस्टी करायचा आहे. त्यासाठी इथे आपल्याला एक तडका द्यायचा आहे. 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 चमचा जिरं आणि मी 7-8 कढीपत्त्यांची पानं हातानेच बारीक अशी तोडून घेतली, ती घालून घेतली. तुम्ही कढीपत्त्याची पानं बारीक एकदम चिरूनसुद्धा यामध्ये घालू शकता. ही अशी फोडणी दिल्यामुळे चव खूप छान येते आपल्या ह्या रेसिपीला. आपण ही नाश्त्याची रेसिपी करत आहोत. आपल्याला ह्यामध्ये सोडा, इनो काहीही न घालता एकदम पौष्टिक अशी करायची आहे. ते इथे छान असं रव्यामध्ये मी सगळं मिक्स करून घेतले. पाणी अजिबात आता मी घातलेलं नाही. तुम्ही बघाल तर इतपत ते असं सैल आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातले. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही चिली फ्लेक्स नाही घातली तरीसुद्धा चालेल. अर्धा मी लिंबू पिळून घातला आहे छान ही रेसिपी चटपटीत होण्यासाठी. चिली फ्लेक्स आणि लिंबू घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त सैल करायचं नाही, तर इतपत असं हे घट्ट पाहिजे. इथे आपण करत आहोत पॅनकेक. त्यासाठी मी इथे तडका पॅन घेतला आहे. मी अगदी थोडंसं म्हणजे तेल घालून त्यावरती हे मटारचं मिश्रण घालून झाकण ठेवलं आहे. गॅस आपल्याला इथे कमीच ठेवायचा आहे. गॅस कमी ठेवून आपल्याला अर्धा मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट झाला की आपल्याला हा पॅनकेक दुसऱ्या साईडनी शेकवून घ्यायचा आहे. मटार आहे त्यामुळे थोडासा रंग ह्याचा डार्क येईल. रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हिरवा मटारचा भाज्या घालून असा पौष्टिक असे पॅनकेक तुम्ही मुलांना करून देऊ शकता. मी इथे पॅनकेक करण्यासाठी तडका पॅन घेतला आहे. तुम्ही आपला जो डोशाचा तवा असतो त्या तव्यावरती एकाच वेळेस 2 किंवा 3 घालून तुम्ही असे छोटे छोटे पॅनकेक करू शकता. मी तुम्हाला इथे तडका पॅनमध्ये ह्यासाठी करून दाखवले, तडका पॅन घेतल्यामुळे एकसारखे एकाच आकारामधले सगळे पॅनकेक तयार होतात. तुम्ही हे चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता आपण आपली करणार आहोत मटारची तिसरी रेसिपी. त्यासाठी मी इथे एक वाटी एवढा हिरवा मटार घेतला आहे. गॅस कमी ठेवून आपल्याला सतत असा परतत राहून हा हिरवा मटार चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजून कितपत घ्यायचा तर मटारचा थोडासा रंग हलकासा बदली झाला, भाजलेल्याचे मटारला हलकेसे असे डाग आले की समजायचं आपला मटार भाजून झाला आहे. इथे तुम्ही बघू शकता मटारचा रंगही थोडा बदली झालेला आहे आणि भाजलेल्याचे मटारला हलके असे डाग आलेले आहेत. मटार आपला भाजून झाल्यावरती आपल्याला हा पहिला थंड करून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये काढायचा, पूर्णपणे थंड झाला मिक्सरच्या भांड्यात घालायचं. मी तुम्हाला इथे दाखवत आहे, आपण मिक्सर ज्या साईडला फिरवतो त्या साईडला न फिरवता आपल्याला उलट्या साईडला फिरवायचा. उलट्या साईडला फिरवताना हलक्या हातावरती आपल्याला चालू बंद करत फक्त 3 ते 4 वेळाच मिक्सर फिरवायचा, त्यापेक्षा जास्त मिक्सर फिरवू नका. आपल्याला मटार जो आहे ना तो असा 3 ते 4 तुकड्यामध्येच करून घ्यायचा आहे. दरदरीतही करायचा नाही, त्याची पेस्टही करायची नाही. तुम्ही इथे बघू शकता अगदी 3 ते 4 तुकड्यामध्येच आपला हा मटार जो आहे ना तो मी उलट्या साईडला मिक्सर चालू बंद करत फिरवून घेतला आहे. इथे मी 2 चमचे एवढं तेल घातले. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की लसणीच्या पाकळ्या 5-6 मी ठेचून घेतल्या त्या घालून घेतल्या. लसणीच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घालायच्या म्हणजे छान चव येते लसणीची. इथे मी एक मध्यम साईजचा कांदा बारीक असा चिरून घेतला तो घालून घेतला. कोथिंबीर आहे ती फोडणीमध्येच घालायची, म्हणजे फोडणीमध्ये कोथिंबीरीचा स्वाद खूप छान येतो. आपण रेसिपी पूर्ण झाले की वरून कोथिंबीर घालतो, तर वरून घाला पण थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घाला, खूप छान कोथिंबीरीचा स्वाद आपल्या रेसिपीला येतो. इथे एक मध्यम साईजचा टोमॅटो घालून तो 1 मिनिटभर परतून घेतलाय. सुके मसाले घातलेले आहेत. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, छोटा अर्धा चमचा मी इथे हळद घालून मिक्स करून घेतली. टोमॅटो आपल्याला जास्त मऊ करायचा नाही. आता आपण जो मटार मिक्सरला फिरवून घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला घालून छान असा मिक्स करून घ्यायचा. मटार आहे तो आपण असा तुकड्यांमध्ये करून घेतलेला आहे, त्यामुळे हा मटार शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. मी ह्या रेसिपीसाठी पाण्याचा वापर केला नाही. जर तुम्हाला असं वाटलं की ह्यामध्ये पाणी घालावं लागेल तर जास्त पाणी घालू नका. 2 ते 3 टेबलस्पून एवढंच पाणी तुम्ही घालून घ्या. मीठ घालून मिक्स करून मी गॅस एकदम कमी ठेवून झाकण ठेवून घेतलं आहे. 4 ते 5 मिनटासाठी आपल्याला हा मटार असा झाकून शिजवून घ्यायचा आहे. मध्येच झाकण काढून तुम्ही चेक करून घ्या.
इथे मी अजिबात पाण्याचा न वापर करता वाफेवरच हा मटार शिजवून घेतलेला आहे. तुम्ही त्याच त्याच चवीची मटारची भाजी खाऊन कंटाळला असाल तर एकदा ह्या वेगळ्या चवीची हिरव्या मटारची भाजी करून बघा. तुम्ही ही टिफिनला नेऊ शकता किंवा प्रवासासाठी नेऊ शकता. आपली इथे हिरव्या मटारची छान चमचमीत भाजी तयार झाली. आता आपण मटारचा चौथा प्रकार करणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा कप हिरवा मटार घेतला. मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमध्ये आपल्याला दरदरीत असा फिरवून घ्यायचं. मी इथे हिरवा मटार घेतलाय. तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा या रेसिपीसाठी घेऊ शकता. इथे बघू शकता असा दरदरीत असा हिरवा मटार मी मिक्सरला फिरवून घेतला. तो मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्याच मिक्सरच्या भांड्यात छोटंसं वाटण तयार करायचे. त्यासाठी 2 चमचे ओलं खोबरं, 5-6 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालून पाणी घालून आपल्याला हे वाटण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. इथे मी एक पळी एवढं तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की ह्यामध्ये आपल्याला एक छोटा कांदा बारीक चिरून घ्यायचा, तो घालून घ्यायचा. 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची. कांदा आपल्याला तांबूस रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की ह्यामध्ये आपल्याला छोटा अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घालून अर्धा मिनिटभर मी परतून घेतलं. एक मध्यम साईजचा टॅमॅटो मी बारीक चिरून घेतला, तो घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे आता सुके मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट घातलंय, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा हळद घालायची आहे. फोडणीमध्ये सुके मसाले आपल्याला 1 मिनिटभर असे परतून घ्यायचे. सुके मसाले मिनिटभर मी चांगले परतून घेतले. ह्यामध्ये आपल्याला फक्त 1 चमचाच बेसन घालायचे. बेसन अजिबात जास्त घालायचं नाही, तर फक्त 1 चमचा एवढंच आपल्याला घालायचं आहे. बेसन घालून मिनिटभर चांगलं परतायचं, म्हणजे बेसनचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल आणि बेसनमध्ये कुठलाही राहणार नाही. आपण जे वाटण तयार केले हे वाटण घालून आपल्याला चांगलं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तुम्हाला जर इथे वाटलं की मसाला टोपाला खाली लागत आहे तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटप केलेलं आहे ना त्यामध्ये 2 चमचे एवढं पाणी घालून ते पाणीसुद्धा इथे तुम्ही घालू शकता. आपल्या मसाल्याला अगदी छान तेलाची साईडनी तरी आलेली आहे. मसाला चांगला परतून झाला की त्यानंतर मी मिक्सरला फिरवलेला हिरवा मटार घालून घेतला. तो पण आपल्याला मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मटारला चव छान येते. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं त्यामध्ये मी पाणी घालून ते पाणीसुद्धा मी ह्यामध्ये घातलेलं आहे. मी 1 ग्लास एवढं पाणी घातलं. पाणी घालून आपल्याला पहिला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही मटारची आमटी कितपत सैल पाहिजे, दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून घ्या. आपण ह्यामध्ये 1 चमचा बेसन घातले, त्यामुळे ही आमटी थंडी झाली की थोडीशी दाटसर होते, म्हणून तुम्हाला कितपत सैल दाटसर पाहिजे त्यानुसार पाणी घाला.
रोज रोज तीच आमटी वरण खाऊन कंटाळा आला असेल, वेगळं काहीतरी खावंसं वाटत असेल ना, तर एकदा तुम्ही अशी मटारची आमटी करून बघा. मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुम्ही नेहमी अशीच आमटी कराल, इतकी ही मटारची आमटी चवीला छान होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हिला चांगली 4 ते 5 मिनटं उकळून घ्यायची आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी मटारची आमटी 5 मिनटं चांगली उकळून घेतली. तुम्ही आमटीचा रंग आणि तरी बघाल तर अगदी किती छान तरी आले आणि मटारच्या आमटीला रंगसुद्धा किती छान आलेला आहे. इतपत अशी ही दाटसर झालेली आहे. थंड झाल्यावरती ही अजून दाटसर होईल. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.